नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या किनारा वृद्धाश्रमातले एकोणनव्वद वर्षाचे आजोबा जे आपल्याकडे दहा वर्षांपासून राहत आहेत, ते सुद्धा त्यांच्या मतदानाचा अधिकार आज इथे बजावण्यासाठी आलेले आहेत. ह्या आजी आहेत, त्यांना चालता येत नाही, ह्या सुद्धा मतदानासाठी आपल्याकडे आलेल्या आहेत आता अधिकार बजवायला. चला आपण मतदान करून येऊया. आता आपल्या वृद्धाश्रमातले आजी आजोबा मतदान करून आलेले आहेत. चला तर मग त्यांना काय वाटतंय त्या क्षणी आपण विचारूयात. आजोबा, तुम्हाला कसं वाटतंय?
मी सुद्धा मतदानाचा हक्क बजावला. मला आनंदाची बाब झाली.
खूप छान वाटलं ना तुम्हाला?
अगदी छान.
छान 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 आजोबा.
अगदी छान.
संसदेतील प्रतिनिधी निवडण्याचं भाग्य आमच्या किनारा वृद्धाश्रमाच्या संचालिका प्रीती वैद्य मॅडम यांच्या माध्यमातून सर्व या वयोवृद्धांना मिळालं. त्याबद्दल त्यांचं खास करून आमच्या ऐरवडे गावच्या वतीनं अभिनंदन.
आमच्या वृद्धाश्रमातल्या आज्यांनी बजावलाय मतदानाचा हक्क.
पडेल मागात मागात पडेल. काय सांगतात ते ऐकायचं, नाही तर मागात होणार.
तुम्ही बजावला का नाही?
मला स्वामींनी रात्री बुद्धी दिली, आजी तुला आज कुठेतरी जायचंय. म्हटलं मी जायला तयार आहे.
मग कुठे जाऊन आलात तुम्ही?
मी मतदान देऊन आले त्या शाळेमध्ये.
बघा, आजी सुद्धा मतदान करून आलेत. दाखवूयात आपण आजीने मतदान केलेलं.
हे बघा, इथे खून केली आहे.
हे पहा. <laughs>
मतदान करून आल्याबद्दल मला खूप आनंद झाला, म्हणून मी व्हेरी गुड बोलते. Thank you.